ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ट्रक मालक संघटनेचा, चालक मालक वाहतूक संघटनेचा, चालक मालक वाहतूक संघटनेचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. आज या ठिकाणी अ, चालक मालक वाहतूक संघटना कुरुंदवाड व एकता ट्रक मालक असोसिएशन अ, कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीने हिट अँड रन या कायद्याविरोधात आम्ही अ, कुरुंदवाड येथे जे मो- मो- मोदी सरकारने अ, चालकांच्या विरोधात अ, भूमिका अ, चुकीच्या पद्धतीने घेतली होती, त्या संदर्भात आम्ही अ, अ, कुरुंदवाडमध्ये अ, आंदोलनाचा हे के- की, अ, इशारा दिला होता. तर तरी काल अ, सरकारने अ, काय म- कायदा मा माघार घेऊन अ, दिलासा दिला आहे, त्या त्यामुळे सरकारचं अ- अभिनंदन करतो व इथून पुढे जर चालकांच्या विरोधात अ, वेगळी भूमिका घेत असेल तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभा करू, हे हे आपण आमच्या वतीने जाहीर करतो.
चालक मालक संघटना कुरुंदवाड व एकता चालक मालक संघटना कोल्हापूर यांच्या वतीने कुरुंदवाड येथे ज्या केंद्र सरकारच्या वतीने एक काळा कायदा चालक व मालक यांच्या मानगुटीवर बसवण्यात आला होता, त्या कायद्याच्या निषेधार्थ आज आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. परंतु काल रात्री या सरकारच्या वतीने तो कायदा तात्पुरत्या स्वरूपात थांबवण्यात येत आहे अशी माहिती मिळाली आहे. त्यामुळे आजचा आंदोलन स्थगित करून यापुढे जर पुन्हा अशा प्रकारचा काही कायदा वगैरे जर सरकारच्या वतीने ड्रायव्हर किंवा चालक मालक यांना त्रास होणारा जर कायदा पुन्हा एकदा जर पारित करण्यात येत असेल तर चालक मालक संघटना तसेच वंचित बहुजन आघाडी व अनेक ज्या चालक मालक संघटना आहेत यांच्या वतीने तीव्र असं आंदोलन छेडण्यात येईल व पुढील आंदोलन हे अतिशय तीव्र करण्यात येईल असे आम्ही जाहीर करतो.
जो ड्रायव्हर विरोधी कायदा नवीन आता सरकार लागू करण्यात जात आहे, त्याला पूर्ण भारतात तसेच सर्व ड्रायव्हर असोसिएशन असेल अथवा लॉरी असोसिएशनचे मालक चालक संघटना असेल त्यांचा विरोध आहे. कारण ड्रायव्हर म्हणजे अर्थव्यवस्थेचा मेन कणा आहे. त्याला जर का अ, दंड आणि शिक्षा होत असेल तर कोणीही ड्रायव्हिंग करायला ज- लोकांच्या गाडीवर जाणार नाही, त्यांनी घरात बसून राहतील. त्यामुळं अर्थव्यवस्था, शेतकऱ्यांचा माल वगैरे कृषी नेण्याचं काम ही जी वाहतूकमध्ये असते त्यातला मेन कणा आहे ड्रायव्हर, आणि त्याच्यावर अन्याय होत असेल तर सर्व ड्रायव्हर लोक याचा जाहीर निषेध करतात आणि कोणीही ड्रायव्हिंग करायला जाणार नाही. त्यामुळं अ, अ, माल वाहतुकीचा मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. त्यामुळे असा कायदा होऊ नये ही आमच्या ड्रायव्हर असोसिएशनच्या वतीने आम्ही मागणी करतोय.